तीन आरोपींना फरार घोषित करण्यात आलेला आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे फरार घोषित केले गेलेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हे आरोपी आहेत आणि त्यांना फरार घोषित केलेला असून त्यांचा तपास आता अत्यंत वेगानं सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तीन आरोपींना फरार घोषित केलेला आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांचा यामध्ये समावेश आहे. या तीन आरोपींना फरार घोषित केला असून आता या आरोपींचा अत्यंत वेगानं तपास सुरू आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे अशी या तीन आरोपींची नावं आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील हे तीन आरोपी आहेत आणि त्यांच्या तपासाला आता वेग आलेला आहे. या तिघांनाही शोधण्याचं काम हे अत्यंत वेगानं सुरू आहे. संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली गेली. या प्रकरणी हे तीन आरोपी आहेत. या तीन आरोपींचा शोध सुरू आहे. या तीनही आरोपींना फरार घोषित करण्यात आलंय. तर याआधी काही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि हे तीन आरोपी मात्र अद्यापही फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. सीआयडी कडून शोध सुरू आहे. सोबतच आता एसआयटी सुद्धा स्थापन केलेली आहे आणि एसआयटी कडून सुद्धा आता हा शोध सुरू होणार आहे. या तीनही आरोपींना शोधण्याचं मोठं आव्हान हे सीआयडी, एसआयटी यांच्या समोर आहे. तर संतोष देशमुख यांची 9 डिसेंबरला निर्घृण हत्या केली गेली. त्यानंतर काही आरोपींना पकडलेलं आहे. तर हे तीन आरोपी अद्यापही फरार आहेत आणि या तीनही आरोपींना फरार घोषित केलेला आहे. या तीनही आरोपींचा शोध पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. अत्यंत वेगानं या तीनही आरोपींचा शोध सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्या सोबत जोडलेत. उद्धव, तीन आरोपींना फरार घोषित केलेला आहे आणि त्यांचा शोध आता सुरू आहे.
नक्कीच जगदीश सर, अत्यंत महत्वाचा तपास जो आहे का पोलिसांनी सुरू केलेला आहे आणि यात विशेष म्हणजे तीन आरोपी जे आहेत ते फरार घोषित करून त्यांना वॉन्टेड असं सिद्ध केलेलं आहे. सगळ्या संदर्भामध्ये पोलिसांनी प्रसिद्धी पत्रक जाहीर केलं, ज्याच्यामध्ये या तीन आरोपींचा जो आहे तो फोटो आहे. त्याच्यामध्ये सुदर्शन घुले असते, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे असे तीन आरोपी आहेत. या आरोपींना पाहिजे आहे की मोस्ट वॉन्टेड आहेत. या सगळ्या संदर्भामधलं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भामध्ये लोकांनी या तिन्हीपैकी कुणाला जर बघितलं हे ते या सगळ्याची माहिती जी आहे ते पोलिसांच्या या नंबरला द्या असं त्याच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. नाव गोपनीय ठेवलं जाईल आणि त्याचबरोबर योग्य बक्षीसही या सगळ्या संदर्भामध्ये जो कोणी माहिती देईल त्याला पोलीस देणार असल्याचं या पत्रकात म्हणलं आहे.
जी
अत्यंत महत्वाचं हे आहे की 9 डिसेंबरला ज्या दिवशीपासून घटना घडली त्यामध्ये मुख्य सूत्रधार यातील सुदर्शन घुलेला पोलीस म्हणतायत, मात्र तो मिळून पोलिसांना येत नाहीये. तो कुठे गेलाय या सगळ्या संदर्भामध्ये देखील आता पोलीस तपास करतायत आणि या सगळ्या संदर्भामध्ये 7 पथकं जे आहेत ते या मोस्ट वॉन्टेड आरोपींचा शोध घेताना आपल्याला या ठिकाणी दिसतात.
ठीक आहे जी, धन्यवाद उद्धव दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश सर.